फर्ग्युसन कॉलेजचं नाव पाहून तुम्हाला वाटलं असेल की हे कॉलेज कोणी ब्रिटिशांनी बांधलं असेल, पण या कॉलेजची गोष्ट थोडी वेगळी. लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी 1 जानेवारी 1880ला पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना मोरोबा फडणीस यांच्या वाड्यात केली. आजही ती शाळा उभी आहे. 1857ला मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली होती. त्यामुळे या काळात अनेक शिक्षण संस्था स्थापन होऊ लागल्या. लोकमान्य टिळकांच्या मनात सुद्धा एक शिक्षण संस्था स्थापन करण्याचा विचार होता. अशातच लोकमान्य टिळक, आगरकर आणि चिपळूणकर यांनी 14 ऑक्टोबर 1884ला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या सोसायटी अंतर्गत 2 जानेवारी 1885ला फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली. पण कॉलेजचे नाव फर्ग्युसनच का? 1880 ते 85 या काळामध्ये मुंबई प्रांताचे गव्हर्नर जेम्स फर्ग्युसन हे होते. फर्ग्युसन हे उदार मनाचे असल्यामुळे त्यांनी लगेचच कॉलेजच्या स्थापनेला मान्यता दिली आणि सोबतच 1200 रुपयाची देणगी सुद्धा दिली. फर्ग्युसन हेच या कॉलेजचे पहिले देणगीदार असल्यामुळे त्यांचं नाव या कॉलेजला दिलं आणि झालं फर्ग्युसन कॉलेज.